NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचा प्रचाराचा शिवस्मारकासमोरून प्रचार यंत्रणांसह शुभारंभ. फुरसुंगी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे सर्व 33 उमेदवारांसह शिवस्मारकासमोरून प्रचार यंत्रणांसह दिग्गजांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व 32 उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे एक असे एकूण 33 उमेदवार उपस्थित होते. यावेळी आदरणीय कार्यसम्राट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद प्रभागाची विकास कामे करण्यासाठी सर्व उमेदवार एकत्रित येऊन प्रयत्न करणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
गाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या प्रभागामध्ये भविष्यामध्ये विकासाची कुठली कामं करणार आहोत, काय विकास केलेला आहे आणि भविष्यामध्ये आमचं नियोजन कसं आहे याची सर्व डिजिटल प्रचार यंत्राचा शुभारंभ आम्ही आज सुरू केला आहे. अध्यक्ष म्हणून आमचे संतोष सरोदे आणि बाकीचे 32 नगरसेवक याचा प्रचार शुभारंभ होत असताना खऱ्या अर्थानं पुणे महानगरपालिकेमध्ये हे दोन्ही गावं होती. नंतरच्या काळामध्ये 3-4 वर्षापूर्वी या गावाची सेपरेट नगरपालिका केली आणि त्याची पहिल्यांदा निवडणूक होत असताना या भागातील लोकांना, मतदारांना उत्सुकता आहे. पोचवत असताना या भागाचा विकास कोण करू शकतं? पाणी, पिण्याचं पाणी असेल, आरोग्य सुविधा असतील, रस्ते असतील किंवा बाकी समस्या आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास कोण करू शकतं? तर आमच्या सगळ्यांच्या आशा आणि अपेक्षा पालकमंत्री आदरणीय अजित पवारांच्या माध्यमातून या भागातील जे प्रश्न आहे, मूळ प्रश्न आहेत, प्रमुख प्रश्न आहेत, हे निश्चितपणे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार मार्ग लावतील अशी सर्वसामान्य नागरिकांना आणि मतदारांना खात्री आहे. आणि म्हणून भागातील सगळेच प्रमुख कार्य एकत्र आले. शंकरनाथ हरपळे असतील, दिनकरबापू हरपळे असतील, प्रकाशनाथ असतील, सुहासआबा कुटुळ असतील, अनिल टिळेकर असतील, प्रवीण कामटे असतील, असे अनेक सगळे प्रमुख मंडळी कोण कुठल्या पक्षात होते, परंतु विकास हा महत्त्वाचा आहे. या भागाचा विकास झाला पाहिजे म्हणून सगळ्यांनी अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचं आहे, कारण अजितदादाच या भागात विकास करतील आणि म्हणून सगळे एकत्र आले, सगळ्यांनी मोड बांधली आणि 32 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा 33वा संतोष सरोदे हा युवक काँग्रेसच्या संघटनेपासून काम करणारा कार्यकर्ता आहे. सगळ्यांचे त्याचे मैत्री संबंध आहे आणि सगळ्यांनी निर्णय घेतला. स्थानिक लोकांना अजितदादा अधिकार दिले, तुम्ही बसा, एकत्र चर्चा करा आणि महिनाभर त्या ठिकाणी सगळे प्रमुख कार्यकर्ते एकत्र आले, बसले, त्या ठिकाणी माहिती घेतली, पुन्हा उमेदवार दिली पाहिजे. सगळ्या घटकांना न्याय द्यायची भूमिका सोपवली होती. सगळ्या प्रमुख लोकांनी एकत्र येऊन चांगल्या प्रकारचे जे उमेदवार सातत्याने या भागातील जनतेची कामं करतात, या भागाच्या जनतेच्या सुखदुःखात भाग घेतात, या भागाच्या विकासाकरता त्या ठिकाणी मदत करतात, पाण्याकरता प्रश्नावरती त्या ठिकाणी मदत करतात, हे सगळे प्रश्नांना माहिती आहेत. अशाच लोकांना सगळ्यांनी एकत्र बसून उमेदवारी दिली आहे. मला एवढी खात्री आहे, या भागातील जनता पूर्णपणे जेव्हा 3 तारखेला निकाल लागला असेल ते बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे त्या ठिकाणी असेल असा ठाम विश्वास मला आहे. कारण लोकांचा आम्ही त्या ठिकाणी ऐकतोय, विकास म्हणजे अजित पवार, विकास म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ही भूमिका या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये काम करणारा नेता म्हणून अजितदादांची ख्याती आहे. आणि सकाळी पाहिलं आपण, सकाळी 6 पासून रात्री 12-1 वाजेपर्यंत ते विकास आणि विकास, आणि ज्यावेळेस सार्वजनिक प्रश्न येतील, लोकांचे प्रश्न असतील, त्यावेळेस स्वतःचे प्रश्न समजून काम करण्याचा ही अजितदादांची ख्याती आहे. म्हणून या भागातील विकासाचे प्रश्न आम्ही ज्यावेळेस घेऊन जाऊ, दादांकडे मांडू, निश्चितपणे आम्हा सगळ्यांना खात्री कार्यकर्त्यांना आमच्या भागात विकास दादा करतील. म्हणून या निमित्त माझी मतदारांना एक विनंती आहे, फुरसुंगी, भेकराई आणि उरुळी देवाची, आपण आपलं मत त्या ठिकाणी काम कोण करणार आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे, काम कोण करणार आहे तर अजित करणार आहे आणि अजितदादांचे सगळे उमेदवार, घड्याळाचे उमेदवार काम करणार आहे. म्हणून आपलं पवित्र बहुमूल्य मत हे 2 तारखेला घड्याळसमोरची निशाणी याच्यावरती बटन दाबून आपलं पवित्र मतदान त्या ठिकाणी द्या. आणि त्यानंतर आमचे जे निवडून सगळे उमेदवार, खात्री एवढे सांगतो ते तुमच्या कामाकरता स्वतः जाती लक्ष घालून या भागात विकास करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि 3 तारखेला विजयाचा गुलाल उधळण्याकरता आम्ही सगळेच या ठिकाणी येऊ अशी ठाम खात्री आणि विश्वास मला आहे. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025 आज फुरसुंगी गाव छत्रपती महाराज यांच्या स्मारकापासून प्रचाराची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ फोडून आज खऱ्या अर्थानं चालू झालेली आहे. खरं तर उद्या ह्या नगर परिषदेच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे अर्थमंत्री आमचे नेते माननीय अजितदादा पवार हे उद्या फुरसुंगी बेकरानगर PMT depot शेजारी त्याची सभा जनतेला संबोधित करण्यासाठी ते येत आहेत. तर या लाईव्हच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी सर्व जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी ह्या प्रचारादरम्यान, ह्या नारळ फोडाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान मी ह्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, खूप छान उमेदवार सर्वांनी दिलेले आहेत, जेणेकरून जे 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 खरंच पार्टीने उमेदवार दिलेले आहेत ते खरंच लोकांच्या तळागाळापर्यंत जातात, त्यांच्या समस्या समजून घेतात आणि त्या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा ते तत्पर आहेत. आणि आपले मेन मुद्देसुद्धा आपण ठरवलेले आहेत की मेन म्हणजे रस्ता, त्याच्यानंतर पाणी आणि स्ट्रीट लाईट हे आपले मेन पॉईंट आहेत की आपल्याला ते सोडवायचे आहेत. कारण इथं जेवढी जनता आहे ना, प्रत्येकांचे हेच प्रश्न आहेत की ताई आम्हाला दुसरं काही नको, पण आम्हाला चांगले रस्ते द्या, जेणेकरून आम्ही आमचा प्रवास सुखाचा व्हावं, जे वाहतूक कोंडी आहे ती थांबली गेली पाहिजे, स्ट्रीट लाईट. आज माझ्या महिला भगिनी कामावरून येतात किंवा कुठून बाहेरून येतात, पण यायच्या वेळेस त्यांना भीती असते की इथे लाईट नाही, आम्ही येऊ का नको येऊ, अशी त्यांना खूप भीती असते. त्यामुळे स्ट्रीट लाईट ह्या पाहिजेच. त्याचबरोबर पाणी, पाणी हे प्रत्येक महिलेला, म्हणजे मीही एक महिला आहे, मलाही माहिती पाण्याची किती गरज आहे. प्रत्येक महिलेला प्रत्येक वेळी पाणी हे लागतंच, त्यामुळे पाण्याची व्यवस्था ही झालीच पाहिजे. पण सुरुवात तर केलेली आहे कामाला, नक्कीच आपण आपल्या पक्षाच्या स्वबळावर आपण हे सगळ्या पूर्ण करणार आहोत.
स्थानिक जनतेला आपण काय सांगू इच्छिता?
माझं फक्त त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुठलाही म्हणजे राजकीय हेतूपेक्षा माणूस बघा आणि त्याला हे करा, त्याला किंमत द्या किंवा त्याला वोट द्या, त्यांची कामं बघा, मेन त्यांची कामं बघूनच तुम्ही त्यांना मत द्या, म्हणजे जेणेकरून आपल्या प्रभागाचा विकास होईल.
त्यांची कामं बघा.
माझं एवढंच त्यांना आवाहन आहे की सर्वांनी 2 तारखेला बाहेर या, मतदान करा, आपला हक्क बजावा, जेणेकरून आपली हक्काची कामे सर्वांची होतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व 32 नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच एक नगराध्यक्षाचे उमेदवार हे एका चिन्हावरती या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतील. आणि निश्चितच आजपासनं या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही घरोघरी जाऊन प्रत्येक मतदारापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व उमेदवारांचं परिचयपत्र असेल किंवा अन्य प्रचार साहित्य आहे आणि स्वतः मतदारांच्या गाठीभेटी घेऊन आमचा प्रचार चालू केलेला आहे.
जनतेला
नगर परिषदेच्या माध्यमातून ह्या आगामी ज्या काही इलेक्शन्स होत आहेत त्याच्या अनुषंगाने फुरसुंगीचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर अजितदादा यांच्या पाठीशी खंबीरपणे या जनतेनं उभं राहिलं पाहिजे आणि अजितदादा अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या मदतीनं या नगरपरिषदेला 100% भरघोस निधी मिळेल आणि त्या अनुषंगाने पूर्ण फुरसुंगी उरुळी देवाचीच्या संपूर्ण परिसराचा सर्वांगीण विकास करण्यास आम्हाला मदत होईल.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.